मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणामुळे जिल्ह्यातील बदललेली परिस्थिती पाहता बीडचं पालकमंत्रीपद कोणाला मिळणार याकडे लक्ष होतं. पण अनपेक्षितरित्या बीडच्या पालकमंत्रीपदाची जबाबदारी मुंडेंऐवजी उपमुख्यमंत्री अजित पवारांकडे गेली. पण त्यानंतर समाजात शांतता पसरवण्यासाठी घेतलेल्या या निर्णयानंतर राजकीय वातावरण मात्र चांगलंच तापलं. पंकजा आणि dhananjay munde मंत्रिमंडळात असताना यांच्यापैकी एकालाही बीडच्या पालकमंत्रीपदाची जबाबदारी न मिळाल्यानं चांगली चर्चा रंगली आहे. आता पालकमंत्रीपद न मिळाल्यानं मुंडे बहीण भाऊ खरंच नाराज आहेत का? फडणवीस आणि अजितदादांनी दोघांनाही का डावललं? पंकजा मुंडेंनी बीडचे पालकमंत्रीपद न मिळाल्यानं आखलेला बी प्लान कोणता आहे तेच जाणून घेण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओतून करणार आहोत. नमस्कार, मी लखन आदाटे आणि तुम्ही पाहताय Mumbai Tak. बीडमधील राजकीय वातावरण आणखी स्फोटक होण्याच्या दिशेनं चाललंय. आधीच संतोष देशमुख हत्या प्रकरणामुळे राजकारण तापलेलं असतानाच पालकमंत्रीपदावरून नवा वाद सुरू झालाय. मुंडे बहीण भावाच्या भूमिकेनंतर वादाची ठिणगी पडली आहे. बीडच्या असूनही पंकजा मुंडेंकडे जालन्याच्या पालकमंत्री पदाची जबाबदारी देण्यात आली. त्यामुळेच भाजपच्या पंकजा मुंडेंनी जाहीर नाराजी दर्शवली आहे. मी बीडची लेक असल्यानं जर मला बीडचं पालकमंत्रीपद मिळालं असतं तर सेवा करण्याची संधी मिळाल्यानं अजून आनंद झाला असता. मी बीडची पालक आहे तर जालन्याची पालकमंत्री. माझा पाच वर्षातील कार्यकाळ बीडसाठी सर्वाधिक विकसनशील कार्यकाळ राहिला आहे. आता जालन्यासोबत डबल लक्ष मला बीडमध्ये द्यावं लागेल. पंकजा मुंडेंनी असं वक्तव्य करत अजित पवारांचं नाव घेत व्यक्त केलेल्या नाराजीनं पुन्हा एकदा महायुतीत वादाची ठिणगी पडली आहे. pankaja munde नेमकं काय म्हणाल्यात ते पहा.
आता मला बीडचं पालकमंत्री म्हणजे मी बीडची लेक आहे, बीडची सेवा करायची संधी मला मिळाली असती तर अजून आनंद झाला असता. बीडकरांनाही खूप आनंद झाला असता. माझा पाच वर्षाचा कार्यकाळ बीडच्या इतिहासातील सगळ्यात जास्त विकसनशील असा कार्यकाळ राहिलेला आहे, हे कोणत्याही विचारांचा व्यक्ती मान्य करेल. पण आता जे निर्णय झालेले आहेत त्या निर्णयांच्याबद्दल कुठली असहमती न दर्शवता जे आपल्याला मिळालेलं आहे त्याच्यामध्ये जास्तीत जास्त चांगलं काम करण्याच्या भूमिकेमध्ये मी तरी आहे. आणि जालन्यामध्ये काम करण्यासाठी बीडमध्ये मला डबल लक्ष द्यावं लागेल. आता बीडचं तर काही पालकमंत्री अजितदादा आहेच आहेत.
दुसरीकडे संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराडमुळे ज्यांचं मंत्रिपदच अडचणीत आलंय त्या धनंजय मुंडेंनीही पालकमंत्रीपदावरून प्रतिक्रिया दिली आहे. बीड जिल्ह्यातील परिस्थिती पाहता बीडच्या पालकमंत्रीपदाची जबाबदारी मी नाही घेतली पाहिजे अशी भावना माझ्या मनात होती. बीडचं पालकमंत्रीपद अजित पवारांनीच स्वीकारावं अशी विनंती केल्याचं धनंजय मुंडेंनी सांगितलंय. dhananjay munde पालकमंत्रीपदासह suresh dhas आणि विरोधकांच्या टीकेवर काय म्हणाले तेही पाहूयात.
सद्य स्थिती बीडची पाहता मी स्वतःच आदरणीय दादांना आणि आदरणीय मुख्यमंत्र्यांना विनंती केली होती की बीडच्या पालकमंत्रीपदी आपण दादांना या ठिकाणी जिम्मेदारी द्यावी आणि दादांनाही विनंती केली होती की आपण बीडच्या पालकमंत्री म्हणून जबाबदारी घ्यावी. म्हणजे एकूणच पुणे जिल्ह्याचा तसा विकास झालाय तसा बीडचाही या ठिकाणी दादांकडे जबाबदारी असल्यामुळं, उपमुख्यमंत्री असल्यामुळं अधिकचा होईल ही एक भावना आणि सध्याची जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीमध्ये आपण ही जबाबदारी घेतली नाही पाहिजे, ती दादांकडे दिली पाहिजे.
आता पालकमंत्री पदावरून मुंडेंची ही नाराजी का आहे, पालकमंत्रीपद का हवं होतं तेही जाणून घेऊयात. पालकमंत्री पदाची यादी आली की बीडच्या पालकमंत्रीपदी मुंडे हे नाव फिक्स असायचं. याआधी गोपीनाथ मुंडे, नंतर मग पंकजा आणि dhananjay munde, पण पालकमंत्री पदावर मुंडे असणार हे निश्चित. देशमुख हत्या प्रकरणानंतर बीडमधील राजकारण आणि समाजकारण ढवळून निघालं. walmik कराडशी संबंध असल्यानं dhananjay munde अडचणीत आले. त्यांच्या मंत्रिपदाचा राजीनामा घेण्याची मागणीही विरोधकांनी केली. मात्र राष्ट्रवादी आणि महायुतीतल्या नेत्यांनीच अधिक घेरल्यानं धनंजय मुंडेंचा पत्ता पालकमंत्री पदावरून कट झाला. दुसरीकडे पंकजा मुंडेंचे बीड जिल्ह्यातील suresh dhas आणि इतर आमदारांसोबत असलेले बिघडलेले संबंध पाहता त्या आमदारांकडूनच पंकजा मुंडेंच्या नावाला विरोध झाल्याची चर्चा आहे. त्यातच बीडची जागा राष्ट्रवादीच्या खात्यात गेल्यानं भाजपच्या पंकजा मुंडेंचा पत्ता आपोआप कट झाला. पालकमंत्री म्हणून बीड जिल्ह्यात काम करताना हे बिघडलेले संबंध पुन्हा जुळवण्याची संधी मुंडे भाऊ बहिणीकडे होती. पालकमंत्री म्हणून विकास कामं करताना नवे कार्यकर्ते आणि नेतेही जोडता आले असते. बीडच्या सत्तेची चावी मुंडे घराण्याकडेच राहिली असती. पण सत्ता येऊनही, मंत्रिपद मिळूनही पालकमंत्रीपद ना धनंजय मुंडेंना मिळालं ना पंकजा मुंडेंना. आधी विरोधात आणि नंतर एकत्र येऊनही मुंडे बहीण भावाला बीडच्या पालकमंत्रीपदानं ही अशी हुलकावणी दिली. या व्हिडिओ तिथेच थांबूयात. बीडमधील आमदार suresh dhas, prakash solanke, sandip kshirsagar यांच्यासारखे मुंडेंना भिडणारे मातब्बर पर्याय तयार झाल्यानं राज्यातील नेतृत्वानं हे मुंडेंना डावलण्याचं धाडस केलंय का? dhananjay munde आणि पंकजा मुंडेंचा करिश्मा आता पूर्वीप्रमाणे राहिलेला नाही का? याबाबत तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. ताज्या घडामोडी आणि अचूक विश्लेषणासाठी Mumbai Takla सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.